नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. पण 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. पण 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, काय आहे हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम हरभऱ्याच्या भावावरती 30 एप्रिल पर्यंत कसा होणार आणि 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, हरभऱ्याचा विचार केला तर रब्बी हंगामातील सर्वात महत्त्वाच्या पिकापैकी एक असणारं हे हरभऱ्याचं पीक आहे. यंदाच्या वर्षी हरभऱ्याची लागवड कमी झाली, उत्पादनात सुद्धा घट झाली. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण बघू शकतात की मध्य प्रदेशमध्ये गारपीट व कर्नाटक महाराष्ट्रामध्ये शेवटच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जमिनीमध्ये पाण्याचा पुरवठा कमी झाला. यामुळे हरभऱ्या उत्पादनामध्ये यंदाच्या वर्षी प्रचंड घट होण्याची शक्यता आहे. यामुळे आपल्याला अपेक्षा होती की हरभऱ्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल, पण नाही. या ठिकाणी सरकारचे काही निर्णय व अवकेचा दबाव यामुळे सध्या हरभऱ्याच्या भावात तेजी दिसत नाही.
आपण जर बघितलं तर शिल्लक साठा सुद्धा हरभऱ्याचा कमी आहे, परंतु आपण बघा आवक खूप मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची होत आहे. दुसरीकडे निवडणुका संपेपर्यंत हरभऱ्याचा भाव वाढणार नाही, सगळ्यांना माहीत आहे. यामुळे हरभऱ्याची विक्री बाजारात वाढत आहे. दुसरीकडे सरकारने पिवळ्या वाटाण्याची आयात मोठ्या प्रमाणात वाढवल्यामुळे भविष्यात सुद्धा हरभऱ्याचा बाजारभाव प्रचंड वाढेल याची शक्यता नाही. हा जून नंतर हरभऱ्याचा बाजारभाव निवडणुका संपल्यामुळे 6,500 ते 7,000 जाऊ शकतो, पण तत्पूर्वी 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येऊ शकत नाही. हरभऱ्याची बाजारभाव पातळी जैसे थे म्हणजे 5200 ते 5800च्या दरम्यान राहील. अनुकूल परिस्थितीत एखाद दुसऱ्या वेळी हरभरा 6000 पार जाऊ शकतो, पण तिथं भाव टिकण्यास सध्या शक्यता नाही. आता ज्यांना 30 एप्रिलपर्यंत पैशाची नितांत आवश्यकता आहे त्यांनी हरभऱ्याची विक्री कोणत्या भावावर करावी ते लक्षात घ्या. आपण हरभऱ्याची विक्री ही 5200 ते 5800 दरम्यान जो योग्य भाव मिळतो त्यावरती 25 ते 30% करावी. बाकी हरभरा आपण शिल्लक ठेवा, कारण भविष्यात हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत आहे. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.